नमस्कार, मी सौ सरिता भानुप्रताप देशमुख, पुणे येथून अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचा परामर्श घेण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांच्या जीवनावर मी काही बोलू इच्छिते. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म अहमदनगर येथील जामखेड तालुक्यातील चौडी या गावामध्ये झाला. पाटलांची मुलगी, अतिशय लाडाकोडात वाढलेली अशी ही चुणचुणीत मुलगी जेव्हा मंदिरामध्ये दिवे लावण्याचे काम करत होती, तेव्हा अचानकपणे आलेल्या मल्हारराव होळकरांच्या नजरेत ती भरली. एवढे सारे सैनिक असूनसुद्धा ती चुणचुणीत मुलगी अजिबात घाबरली नाही आणि तिने आपले काम मन लावून केले. दुसऱ्या दिवशी सकाळीच मल्हारराव पाटलांच्या घरी गेले आणि त्यांनी तिला सून करण्याचा प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला. लहानगी अहिल्या अचानक ठरलेल्या विवाहामुळे गडबडून गेली, पण जेव्हा विवाह होऊन खंडोजीसोबत ती आपल्या सासरी आली, तेव्हा मल्हारराव आणि गौतमाबाई यांच्या रूपाने जणू काही तिला प्रति आईवडीलच मिळाले. मल्हाररावांनी तर खंडोजीबरोबरच तिलाही मुलगी आणि शस्त्रास्त्राचं शिक्षण द्यायला सुरुवात केली. खरं सांगायचं म्हणजे पहिल्याच दिवशी गौतमाबाईंना ही गोष्ट रुचली नव्हती आणि त्या म्हणाल्या होत्या, तू सगळं काही कर, पण अहिल्ये, तुला तुझं स्त्रीत्व जपायचं आहे, तुझा पदर कधीच डोक्यावरून तू हलू देऊ नको. आणि ही गोष्ट त्यांनी मान्य केली. खंडोजीबरोबर त्यांनी जे बाकी शिक्षण घेतलं त्याचबरोबर प्रशासनाचं शिक्षणही त्यांनी घेतलं. जेव्हा मल्हारराव होळकर आणि खंडोजी हे लढाईला जायचे तेव्हा त्या संपूर्ण त्या राज्याचा कारभार यशस्वीपणे चालवत. एवढेच नव्हे तर त्या सर्व ज्ञानाने परिपूर्ण अशा असल्यामुळे त्यांचं भूगोलाचं ज्ञानही खूप होतं आणि त्याचा उपयोग त्यांना रसद पोहोचवताना नेमकं ठिकाण कुठे आहे हे बघण्यासाठी नेहमी त्यांना त्याचा उपयोग होत असे. शस्त्रास्त्राबरोबरच त्यांना अध्यात्माची पण खूप आवड होती आणि त्यामुळे त्यांनी महाभारत, रामायण यासारख्या ग्रंथांचे वाचन करून गौतमाबाईंना जिंकून घेतलेलं होतं. त्यांच्या जीवनातील प्रसंग म्हणजे त्या जेव्हा कुंभेरीच्या लढ्यापूर्वी खंडोजीरावांच्या बरोबर युद्धाला गेल्या होत्या तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही अजिबात काळजी करू नका, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि त्यामुळे मी जेव्हा केव्हा तुमच्यावरती प्राणघातक हल्ला होईल तेव्हा सत्यवानाचे प्राण जसे सावित्रीने परत आणले तसेच मी तुमच्यासाठी करेन. पण दैवगती काही वेगळीच होती. कुंभेरीच्या लढ्याच्या वेळी त्यांना प्राणघातक हल्ला झाला आणि ते धारातीर्थी पडले. बातमी कळताच अहिल्याचे हृदय विदीर्ण झाले आणि तिने सतीचा वेश परिधान केला. ती मल्हाररावांच्या तंबूमध्ये गेली आणि तिथे गेल्यानंतर तिने त्या ठिकाणी त्यांना आपला प्रस्ताव सांगितला. मल्हारराव धाय मोकलून रडू लागले. ते म्हणाले, मी एक तर माझा मुलगा आधीच गमावलेला आहे अहिल्ये, आणि आता तू पण जाणार. तेव्हा सासऱ्यांच्या शब्दाखातर आणि त्यांच्या अश्रूंना अतिशय विदीर्ण मनाने तिने आपला निश्चय मागे घेतला आणि तिने ठरवले की मी आता या राज्याचा राज्यकारभार चालवेल. यानंतर जेव्हा केव्हा न्यायदानाचं काम असायचं तेव्हा अहिल्या त्या ठिकाणी भालदार चोपदार सोबत असताना सतीवेशामध्ये जरी नसली तरी तिने पूर्णपणे त्यागशील जीवन जगण्याचं ठरवलं. तिने श्वेतवस्त्र धारण केलेले होते आणि श्वेतवस्त्र धारण केल्यानंतर गळ्यात तुळशीची माळ आणि कपाळाला चंदनाचा टिळा लावून ती त्या न्यायदानाचं काम करत असे. न्यायदान निपक्षपातीपणाने कसे होईल याचा विचार नेहमी अहिल्याने केला आणि म्हणूनच जेव्हा तिचा मुल मुलगा मालोराव हा जेव्हा रखमाच्या बरोबर भांग तिला भांग पाजून अतिप्रसंग करत होता तेव्हा अहिल्याने त्याला हत्तीच्या पायी तुडवले आणि त्याचा प्राण घेतला. ह्यावरून माझ्या राज्यात यानंतर कोणाचीही बलात्कार करण्याची हिंमत होणार नाही हे तिने आपल्या कृत्यातून दाखवले. स्त्रीची माया आणि ममता तिच्या राज्यकारभाराच्या मध्ये कधीच आली नाही. तिच्या राज्यामध्ये दरोडेखोर अत्यंत त्रास देत होते. जिकडे तिकडे लोक घाबरून गेलेले होते. त्यावेळी तिने असा जाहीरनामा काढला की जो कोणी दरोडेखोर यांचा बंदोबस्त करेल त्यांना माझी एकुलती एक मुलगी मुक्ता हिच्याशी मी विवाह करून देईल. बोलल्याप्रमाणे त्याने आपल्या शब्दाला जागल्या आणि त्यांनी यशवंतराव फणसे या दरोडेखोराबरोबर मुक्ताचा विवाह लावून दिला.
एका प्रसंगातून त्यांचा कणखरपणा आणि करारीपणा आपल्याला दिसून येतो. जेव्हा मल्हारराव होळकरांचा मृत्यू झाला आणि खंडोजी आधीच गेले होते, तेव्हा राघोबादादांना वाटले की ही चांगलीच संधी मला मिळालेली आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या राज्यावरती हल्ला करायचं ठरवलं. आणि ते जेव्हा ते कुमक घेऊन आले त्यावेळी खरमरीत पत्र अहिल्याने त्यांना पाठवले. ती म्हणाली, तुम्हाला काय वाटले की आज मल्हारराव नाहीत, पण त्यांच्या सुनेच्या हाताखाली सैनिकांची एक पलटण आहे आणि त्या सगळे सैनिक म्हणजे माझ्या स्त्रिया आहेत आणि त्या एखाद्या स्त्रीच्या हातून जर तुमचा पराभव झाला तर तुमची खूप नामुष्की होईल. हे पत्र वाचताच राघोबा दादा परत फिरले. अशी ही करारी आणि धाडसी स्त्री अहिल्या होती. या अहिल्याने सासू सासऱ्यांचा तर शब्द मानलाच, पण एवढेच नव्हे तर तिने समाजहिताची बरीच कामं केली. तिने पाणपोया बांधल्या, धर्मशाळा बांधल्या, अन्नछत्र उघडली. यामागचं एक कारण असं की पानिपतच्या युद्धाच्या वेळी लोक पाणी पाणी म्हणून मृत्युमुखी पडले होते. तो प्रसंग तिला आठवला आणि तिने ठरवले की लोकांसाठी आपण पाणपोया उघडायच्या. अन्नाची कमतरता युद्धप्रसंगी जाणवू नये यासाठी अन्नछत्रे उघडली आणि प्रशासनाचं काम तिने अतिशय निर्भीडपणे पार पाडलेलं. अशी ही अहिल्या, हिला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ही पदवी मिळाली. इतिहासाकडे जर आपण डोकावून पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की युधिष्ठिर आणि नलराजा या दोघांनाच फक्त पुण्यश्लोक असं म्हटलं जात असे आणि त्यानंतर आपल्या अहिल्यादेवी आज त्या त्यांच्या घाट, मंदिर, पाणपोया आणि इतर त्यांच्या कार्यानुसार अजरामर झालेल्या आहेत. अशा या सर्व गुण संपन्न आणि धाडसी लढवय्या अहिल्यादेवींना माझं त्रिवार वंदन.